यष्टीरक्षण. सुंदर फटका आणि या ठिकाणी एक धाव पूर्ण. ओव्हर पूर्ण, 3 ओव्हर कंप्लीट, 14 रन. 3 ओव्हर पूर्ण झालेले आहेत 12वीच्या आणि 14 रन त्यांनी केलेले आहेत.
Last ball.
अरे तिकडे फेक.
31 रन झाले, 31.
एक.
31 का?
31.
इयत्ता 12वी संघाने 31 धावा पूर्ण केलेल्या आहेत 6 ओव्हरींमध्ये. 10वीला जिंकण्यासाठी 32 धावांची गरज.
ओव्हरला 6 रन पाहिजे, एका ओव्हरला 6 रन.
36 बॉल मध्ये 32 धावांची गरज 12वीच्या संघाला.
मेंढ्या आत आल्या ना.
चल मागे वा, मागे वा. धावसंख्या तशी सोपी आहे, परंतु जर 12वीने अतिशय टफ अशी बॉलिंग केली तर रन काढायला मुश्किल होईल 10वीच्या संघाला पण. अतिशय सुंदर असा नजारा या ठिकाणी. इयत्ता 10वी वर्सेस इयत्ता 12वी. 9वीचे कल्पेश, उठ तिथून, चला. बॉल अडवला जातोय, टाकू नका बॉल सर अजून. चला उठा तिथून, मागे सरका, सरका मागे. तो मागचा बॉल तसा अडवला गेला तेव्हा. तिथं कोणी बसायचं नाहीये. SP Patil sir, सगळ्यांना मागे घ्या. चला, दुसऱ्या इनिंगची सुरुवात.
सर, 80% बी झाले आपलं तरी भरपूर आहे.
मामा इथं बसा, मामा इथं बसा.
दुसऱ्या इनिंगची सुरुवात. 36 बॉलामध्ये 32 धावांची गरज इयत्ता 10वीच्या संघाला. हा पहिला बॉल.
प्रत्येक बॉलला रन पाहिजे.
घेऊन येत आहे इयत्ता 12वीचा विद्यार्थी विशाल, ओपनर बॅट्समन. अतिशय सुंदर असा प्लेड, एकही धाव नाही.
प्रत्येक बॉलला एक रन पाहिजे तरच 10वीचा संघ जिंकणार आहे. विकेट.
आणि या ठिकाणी पहिली विकेट इयत्ता 10वीची पडलेली आहे, एकही रन नाही.
बॅट फेकायची नाही, सांगून द्या त्यांना, तिथं बॅट फेकायची नाही.
बॅटेवर संताप काढायचा नाही.
10 पाठांवर थांबेल.
दहावीच्या संघाची झालेली आहे. बघूया आता राहुल काय करतो.
माझ्या हप्त्यात एक विकेट झाला.
वाईड बॉल, अतिरिक्त एक धाव. इयत्ता दहावीच्या एक रन दहावीचा झालेला आहे, ते पण अतिरिक्त धावने
अरे
धाव घेतलेली आहे.
3 रन 1 विकेट. 3 ना हा?
अरे दोनच झाले रे. या ठिकाणी सुंदर असा फटका आणि दोन धावा या आणि ओव्हर थ्रोचा निघू शकतो एक रन.
चालले रे 5 वाजा लोक.
जिथं एक धाव निघणार होती त्या ठिकाणी अतिरिक्त दोन धावा निघालेल्या आहेत.
3 3 ना 3 झाले.
हा ना, मग तीन झाल्या टोटल.
हा 3 धावा. वन
10 कितीची 12वी ना?
3 धावा. 3 ना.
अतिशय सुंदर असा फटका आणि या ठिकाणी कॅच ड्रॉप झालेले आहे. 4 रन.
6 रन.
2 रन, चौका नाही.
एका स्कोर चांगला आहे. 2.
1 ओव्हर 9 रन. दुसरी ओव्हर घेऊन येता येता 12वीचा सचिन. बघूया काय होतं. अतिशय सुंदर असा प्लेड आणि एक रन या ठिकाणी इयत्ता दहावीच्या संघाने पूर्ण केलेला आहे. असं एक एक दोन दोन धावा करून इयत्ता दहावीचा संघ आपली धावसंख्या पुढे चालवत ठेवतो आहे. हा पुढचा चेंडू,
ए तू इकडे मागे
तू बॉलिंग,
जोरात फेकू नको सचिन.
बॅटला बॉल लागल्यानंतरच रन ग्राह्य धरला जाईल, लक्षात ठेवायचं आहे.
जोरात फेकलं त्याचं.
आणि या ठिकाणी विकेट पडलेली आहे इयत्ता दहावीच्या संघाची. राहुल या ठिकाणी आउट झालेला आहे. बॉलचा स्पीड कमी करायचा आहे सचिन.
सचिन बॉलचा स्पीड कमी करायचा आहे.
याच्या पुढे बॉल नो बॉल देण्यात येईल. आणि या ठिकाणी विकेट पडलेली आहे.
लगातार 2 विकेट या ठिकाणी पडलेले आहेत. सचिनला हॅट्रिकचा चान्स, हॅट्रिक बॉल, बघूया हॅट्रिक घेतय का. दहावीचा संघ अडचणीत, परंतु लगातार 2 विकेट काढून परत या मॅच मध्ये पुनरागमन केलेला आहे बारावीच्या संघाने.
32 रन, 22 रन पाहिजे.
आणि या ठिकाणी हॅट्रिक मिस झालेली आहे. अतिशय सुंदर फटका आणि या ठिकाणी 2 धावा पूर्ण आणि
4 रन, 4 रन, 4.
या ठिकाणी ओव्हर पूर्ण, 3 धावा पळून काढलेल्या आहेत.
4 का 3?
3 धावा पूर्ण केलेल्या आहेत आणि एकूण 13 रन झालेले आहेत. 2 ओव्हर 13 रन. रन रेट अजूनही दहावीच्या आवाक्यामध्ये आहे. अजूनही दहावीच मॅच जिंकू शकते, पण विकेट त्यांच्या पडून गेलेले आहे. व्हाईट बॉल. अशा अतिरिक्त धावा जर दिल्या बारावीने तर त्यांच्या हातची मॅच ते घालून बसतील.
2 रन. वाईड आहे का रे? बॉलचा स्पीड कमी करायचा आहे मित्रांनो, जीवावर खेळायचे नाहीये. 3 रन.
2 धावा या ठिकाणी पूर्ण केलेल्या आहेत.
वाईड आहे का?
सुंदर फटका या ठिकाणी चेतनने मारलेला आहे आणि परत अशा 2-2 धावा 2-2 धावा करत या ठिकाणी ओव्हर संपलेली आहे. 3 ओव्हर पूर्ण, 18 रन, 6चा रन रेट.
13 रन पाहिजे फक्त.
याच रन रेटची अपेक्षा इयत्ता दहावीच्या संघाकडनं. 3 ओव्हर 18 रन.
चले इंडिया असताना ते आलेला
जगदीश.
धीरे धीरे पेरे पोटू की ना.
बघूया आता सचिनने मागच्या ओव्हरमध्ये 2 यशस्वी झाली दहावीची टीम.
6 4 मारणार आहे, 1 2.
सुंदर असा फटका, बघूया परत 2 धावा निघतात का एक धाव निघते.
दोन धावा. अतिशय एक एक दोन दोन धावांनी धावसंख्या पुढे वाढत चाललेली आहे दहावीची.
शांत बसा रे. खाली बटे हो, खाली बटणार रे भावेश. भावेशला तर असं होऊन राहिलं, केव्हा आउट होईल आणि केव्हा मी जाईल आता.
कॅप्टन ना आता जरा शिरत पाहिजे आता.
हा हा हा.
आता काय 8 रन पाहिजे का? किती बॉल मध्ये? 12, 15 बॉल बाकी.
15 बॉल मध्ये 8 धावांची गरज दहावीच्या संघाला. ओ, आणि या ठिकाणी विकेट पडलेली आहे. अतिशय सुंदर अशी बॅटिंग करत होता चेतन, परंतु या ठिकाणी विकेट पडलेली आहे.
अरे वो अरे रन ओढले कार्तिकने.
एक एक दोन दोन घेऊ बॅट शॉट मार.
हो हो, कस काय
अतिशय सुंदर अशी पार्टनरशिप सुरू होती दोघांची, परंतु त्यांचा स्टार बॉलर सचिन याने परत एक विकेट घेतली आणि आता उतरलेला आहे तन्वीर.
8 बरोबरी 9 मध्ये 30 लेट होते.
दोन फोर मायरा ते बस.
स्पीड कमी कर सचिन. अतिशय सुंदर फटका. सचिन प्लेयर पोचून गेला होता, इकडे प्लेयर पोचायचा बाकी होता.
सचिन वाट घालायचं नाही तुमच्या वेळेस बी.
लक्ष द्या कुठे बॉल फेकायचा आहे असं.
बॉल इकडे फेकला पाहता. तो अँटीना कॅप्टन नाही यावेळेस वाटतं.
आणि या ठिकाणी परत विकेट पडलेली आहे.
फेकला त्यांनी तो बॉल. सर, हे जीवावर आल्यासारखे फेकला त्याने हा बॉल.
25.
हा, होई गेट ना. इथे काय चार पाच आहेत का त्या? 11 आहेत त्या.
सचिनने या विकेटमध्ये परत 2 विकेट घेतलेले आहेत.
शेवटची ओव्हर आहे का?
2 ओव्हरी बाकी, 12 बॉल 7 धावांची गरज दहावीसाठी.
नको रे, नको रे.
11 बॉल 7 धावा.
फेक नाही फेकतो अजून त्याला सूचना द्या.
स्वप्नील हळू फेक. 10 बॉल 7 धावा.
मग येता येणे मी तटे उभं राहून गेट पास.
9 बॉल 7 धावा. अतिशय सुंदर अशी बॉलिंग स्वप्नील करताना, बॅटिंग करत होता, रनिंग पण छान केली होती त्याने. वाईड बॉल, एक अतिरिक्त धाव. 9 बॉल 6 धावा. 9 बॉल 6 धावांची गरज. अतिशय सुंदर फटका, बघूया काय होत आहे ते.
नको रे.
घर जावा नाही का लवकर?
8 बॉल 5 धावा. 7 बॉल 5 धावा, बरोबर का? हा, 7 बॉल 5. 7 चेंडूंमध्ये 5 धावांची गरज दहावीला. आणि हा या ठिकाणी उंच उडवलेला आहे, बघूया कॅच होते का नाही. आणि या ठिकाणी सुंदर अशी झेल आणि सुंदर अशी झेल या ठिकाणी घेतलेला आहे स्वप्नीलने.
हात टेकला गेलाय ना. अरे हात टेकला ना त्यांनी. नाही हो, हात टेकला ना. कॅच घेतात, हात टेकलाय तो. आउट नाही, हात टेकला. स्वप्नीलचा हात टेकला ना सर, विद्येवर हात ठेवा लागला. नाही नाही, आहे का
या ठिकाणी सुंदर असा झेल त्याने घेतलेला आहे.
आउट नाही, माझा हात लक्ष आहे त्याच्याकडे. अरे हात टेकला गेला ना त्याचा. हात नाही नाही, असं पंजा पाहिला मी.
तुम्ही आता वयस्कर झाले.
हा, वयस्कर अजून.
6 बॉलांमध्ये 5 धावांची गरज. 6 बॉल्स मध्ये 5 धावांची गरज.
हात टेकला गेला तर रतडी खेळताय तुम्ही, रतडी खेळताय. नाही नाही,
दोन
हा? काय झालं भावेश?
6 बॉल्स मध्ये 5 धावांची गरज. नववी या संघाशी तो फायनल खेळेल, या दोघांमधून जो जिंकेल.
किती रन पाहिजे?
6 बॉल्स मध्ये 5 धावांची गरज. बघूया जगदीश काय करतो. एकही अतिरिक्त धाव गेली, अतिरिक्त धाव देऊ नये.
हो, तो रन लिहिला का नाही मग मागचा? मागचा तो मागचा रन लिहिला का नाही? मॅडम दिसतंय ना? वाईड आहे हो.
5 बॉल मध्ये 5 धावांची गरज.
वाईड आहे हो.
सुंदर फटका. 1, 2, 4, 10, 15, 20, 25.
नाही रे, नाही रे, आते नाही रे, आते नाही.
या ठिकाणी 3, 3, 3.
चार, चार, चार सांगा रे, तो पाठ.
चार, चार.
तीन धावा या ठिकाणी पळून काढलेल्या आहेत. आता
किती बॉल बाकी, किती बॉल झाले? बॉल दोनच झाले हो. हा, मग आता किती बॉल बाकी आहे? 4 बॉल मध्ये 3 का?
4 बॉल मध्ये 3 धावांची गरज. सॉरी, दोन, दोन, दोन. 4 बॉल मध्ये 2 धावांची गरज. पहिला रे, पहिला रे, पहिला रे, पहिला रे. आणि स्कोर लेवल,
वाद घालायचा नाही. वाद घालायचा नाही.
या ठिकाणी स्कोर लेवल झालेले आहे. 2 धावा, 2 बॉलांमध्ये 1 धावाची गरज. 2 बॉल्स मध्ये 1 धावांची गरज.
आता नाही, तीन.
हा, 3 बॉल मध्ये एका धावेची गरज. 3 बॉल 1 धाव.
त्या मामानी गाडी. हा,
2 बॉल मध्ये 1 धावेची गरज. मॅच बरोबरीत झाली, बघूया सुपर ओव्हर होते का. आणि या ठिकाणी इयत्ता 10वीचा संघ विजयी झालेला आहे.
जास्त जल्लोष करायचा नाही दहावीने. का रे? विद्यार्थी, 10वीचा विद्यार्थी जल्लोष करायचा. कल्पेश, त्या विद्यार्थ्याकडे का बरं गेला तू? आपल्या बापरे, गोडावना, गोडावना.
पुढची मॅच नववी अग्निपंख विरुद्ध दहावी हंटर.
नववी अग्निपंख विरुद्ध दहावी हंटर.
हे पहा मित्रांनो, 10वीचे विद्यार्थी जरी जिंकले असतील, अरे, 10वीचे विद्यार्थी जिंकले जरी असतील ना, इतका जल्लोष करायचा नाही, समंजसपणे घ्यायचंय.
बॉल, बॉल रे.
आता 5वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांनी खिचडी खायला जायचंय.
मॅडम, हे स्टॉप करायचं का हो? मॅडम, स्टॉप करायचं का? स्टॉप. स्टॉप ना? स्टॉप दाबू का?
सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की 8वी आणि स्टँडर्डच्या विद्यार्थ्यांनी खिचडी खायला जायचंय.
नववी हंटर. नववीच्या दोन टीम आहेत ना ग, त्यांच्यापैकी हंटर कोण आहे? अग्निपंख कोणाची आहे ती?